बसवायला काय परत होय, पैसे देऊन.
मग काय
पैसे आहेत का दोन हजार असतं तर कामाला माणसं लावली नसते का?
मका मका इकले येत तुई.
भय मग काय इकडे येते तर किती यायचं? वीस पंचवीस लाख यायचं का?
मग
मंगन हे आडवा आहे बापा म्हणे, लय आडवं बोलत बसतो, उग काय तर बोलत बसतो. जा घरी टाक जा त्या शेळीला. ही दादू कुठे गेलाय बघ जा, पुरगी कुठं आहे बघ जा.
पोरगी हाय तिथं.
खाव खाल्लं का नाही पोटाला काय? जा ऊन पडलंय, उन्हाचं मूड वाट नाही हो काही, कळंगून गेलंय सगळं. आहे का हो काही?
आता मी जातो घरी.
हे आलता पाण्याची बाटली घेऊन शिना हो का, प्या पाणी म्हणला, ऊन लय पडलं या. अजून एक तासभर मोडायचं बघा आणि परत जायचं. घ्यावं म्हणलं कुठपर्यंत त्यांची वाट बघत बसायचे. ती लागले तर आपलं जीव खायला. चल म्हणलं ज्योतीला म्हणलं तासभर अब्दू लाग जरा, आली ज्योती पण. तास म्हणता तिथं दोन तीन तास अब्दू व्हायचे, तिला तर का सोडायचे आहे का ना. ती पण साधारण गेलंय मकवानानं झालंयच तसं व.
होय मम्मी, तू म्हणते सादळ पण मला दिसू नाही.
ओ दिस ना कस काय
काय माहित
विचार बर तिला.
काय सादळ आहे, पापड आहे का काय सादळ?
<laughs>
अयो
पापड आहे काय? होय,
मग ते पापड आहे काय?
कसं आहे?
लय बोला येतय.
ह्याला पण थोडं मूड लागायला लाव.
नको नको, मी जातो घरी.
काय
का घरी काय
गुरासनी खायला टाकतोय पाणी पाणी.
घरची कामं त्यांच्याकडे आहे ते. ऐ
कसं बसलाय, काय करतोय? ती फाटकी पॅन्ट घातली या, कसा अवतार केला या? आ
मम्मीला काम आहे का?
माझ्या चांगल्या पॅन्टीला कुत्री लागतील.
कुत्री लागती ती काय म्हणून फाटकी घातली काय?
मग काय मग काय
बर कुत्री काढत बसायची.
मग बाबा जीवाला येते.
जेवायला येतय. काय करू वाटत नाही
कुत्री काढ वाटत नाही ती.
आवाज, काय काम केलंय काय लय इतका बारीक आवाज?
आव उन्हाचे डोळ्या पडते
काय
प्रकाश.
ऊनच हाय तसलं तर काय करायचं? मला सुद्धा मूड वाट नाही, जा वाटायला लय घरी. पण हे कोण आप आप आ
मोडा मोडा कोण करायचं तुमच्याशिवाय? मोडा
ते बोलला भारी बोलला बरं का तू, एक खरं बोलला. कोण करायचं आपल्याशिवाय, केल्याशिवाय भाग नाही. एकरभर मका मोडायचा आहे मित्रांनो, काय थोडी थोडं का तितकं एकर दीड एकर मकवान मोडायचं आहे, वाट्याने केलेलं मकवान आहे.
दोन एकर.
कळंगून म्हणजे कळंगून गेलंय, पुढे गेलंय. मागातल्या आठ दिवसातच याला तोडाय मोडाय पाहिजे होतं. तर बघा आता शिक झाले तर सकाळ तर ना आठ सारं फकस्त वय जाते.
हम्म आठ सर
तिचा पण उपास आहे आज, त्याच्या पोटात नाही काय, त्यामुळे तिचा अवसान नाही, त्यामुळे ती काय बोल
पावसाला नाही, ऊन पडलंय आणि त्यात ती चिरायला लागले हो. हाईट कमी आहे अजून माझी, त्यात ते मकवान झालं ऊन.
सगळ्या अंगाला तोंडाला हे हाय बुनगी, त्यामुळे लागलंय कापायला.
ती मी त्याच विचारात होती मी, त्यामुळेच मला चिरतय काय म्हणलं.
मग जायचं काय घरी?
घरी जाऊन करायचं कोणी.
करायला महत्व आहे हो. करते पण किती पण आपदा उद्या
कसं आहे आज उद्या ही आपल्याच उरावर आहे, जेवढा होता होईल एवढा खाली करल तेवढं बरं आहे.
करावं लागेल.
कारण की कसं आहे पाड दिसणं मोडून तोडून घेऊन शिना ही रान रिकामं पण होईल आणि वैरण काडी पेंढ्या बांधून ठेवलं तर जित्राबाला पण होईल. जित्राबाला आता उन्हाळ्यात का आहे टाकायला सांगा, तेवढाच टाका होईल जित्राबाला. म्हणून आपदायचा आहे बघा खास जित्राबासाठी आपल्या.
हे आताच एवढं वाळून गेले, परत थोडा वेळ थांबल्यावर तर मग जास्त होईल.
मग काय नाही पालच राहत नाही, लाकडं राहतील चिपाड तेवढी राहते ती या पाल जातंय वायटुळीनं उडून शिना.
<laughs> पाहिलं जातील का
काय करता मित्रांनो, चालू आहे बघा या अशी काम. उन्हाळ्याची माणसं घरातनं बाहेर निघत नाही ती ना, आम्हालाच दिवस उगवला की ती उन्हात मावळच
येऊ ना
पीक पीक कापायला कसं दिसत पिवळ्या धमक.
तर ती ढिलच नाही.
मग
पिवळं धमक. अरे ही मागातल्या आठ दहा दिवसातच तोडाय मोडाय पाहिजे तर आपल्याकडून चुकलं, येडापणा केला आपण काय तर
आता आता मोडा. आता तर नाही लावलं
मोडतो की आता काय करायचं. हे हाय म्हणून ना एक बरं आहे आपलं तेवढाच टेका, तास दोन तासाचा का असं ना पण टेका आहे की माणसाला एकटीनं काय करू वाटतंय का सांगा. एकटीची कामं नव्हती ही,
सारखं पाणी पिऊ वाटतंय.
कामं आहे ती चार चौघाची आपली कामं आहे ती, एका दोघाची कामं नव्हती. झपाट्यानं चार सारं गेलं, झपाट्यानं चार सारं आलं की झटक्यात आठ सारं तुटते या. काम पण दिसतंय या. ती दोघीचं काय झालंय, तिथून तिथंच फिरून यावं लागतंय, तिथून तिथंच फिरून यावं लागतंय या. दोघीचं दोन दोन सारं जायचं जायचं दोन आणि यायचं दोन, चार सारं व्हायचं.
चार आणि चार आठ गेला असतं नाही.
आठ सारं झालं तर सकाळ धरणं दोघीचं. अजून मुलका जाय निम सुद्धा तुकडं झालं नाही, लांब त्या खाली हाय. काय काय ठिकाणी पाकच कळून गेलंय बघा. काय करायचं काय नाही मित्रांनो, शेती माणसाला वाटते असावी पण शेतीत राबायला पण माणसं असल्यावर काय वाटत नाही बघा.
आता गपचीप
शेतीचं एका दोघाचं काम नव्ह.
राब मम्मी राबाय माणसं आहे ती काही मग काय
हम्म कुठं आहे ते दोन वय आम्हाला सालावरच ठेवलंय आहे का नाही.
मग
मग आपल्याशिवाय कोण करायचंय?
शेती नाही ती म्हणताय शेती नाही, आणि हाय ती पण म्हणताय कुणी अपदायचं, असं झालंय. मग आपल्याला लई शेती नाही थोडीच आहे, आपण वाट्यानं ही करतोय आपल्या चित्राबाला वैरण काडी होती म्हणून शिना. पण कसं आहे सगळ्यांना मिळून मिसळून केलं म्हणजे होतं, एका दोघांने केलं म्हणजे होत नाही. दोन हाताला आणि चार हाताला फरक असतो का नसतो सांगा बरं. तीच ह्यानी असतं तर फरक पडला असता का नाही सांगा. करू लागावं काय तर घरी थांबावं बोलावं बसावं असलं तर नाही. आणि दुसऱ्याला सांगते तर मला लय काम गोड आहे, आणि करायचं कोणी म्या करायचं होय, आणि तुम्ही काय नुसतं हिंडायचं काय हिंडा करते माझी मी. आता नेमकं बघा ही मॉडल मुडती तुडती पेंड्या बांधून घेती नेमकं. आता मका करोस तर पण काय बोलणार नाही तर मका केल्यावर काय होतंय काय नाही तुम्हाला सगळ्याला दिसतंय या.
पेंड्या बांधा येते त्या मम्मी हो.
शेवटाला मालक कोण होतंय कोण नाही. अहो द्या मालक, मी ती पण म्हणत नाही, त्यांचा घेऊ द्या ती पण मी म्हणत नाही. पण हे जित्राबा पण आहे ती घरी, त्या जित्राबांकडे पण बघावं लागतंय, सगळंच बघावं लागतंय. मी रानात आली तर घरचं राहतंय का नाही सांगा बरं. धारा काढल्या तशी गा आली रानात, शर्ट करडांना काय नाही. आ दिवस उगवला की स्वतः जीवाची आयुष करायची नाही तर दुसऱ्याने काय व उन्हात तीळ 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 मारायचं. आ हिला कसं हसू येतं बघितलं? काय झालं तुला हसायला?
मला म्हणते
अहो
हा
एवढं गावात काढलं नाही तुझ्या शिर्डीला.
मग ती काय <laughs> तुमचं मित्रांनो मी बोलते तुमच्या संग आणि ह्या दोघाचं काय हळूहळू चाललंय बघा.
एवढं गावात शिळे खाऊन पिऊ.
फुगल पटशानाचा वाडा शिळीला अलीकंड पलीकंड पोटाच्या खालनं फुगलेली वस्त्रल. जा की त्या शिळीला टाक जा, राहून दे ती बाटली, ठेव सावलीला जा.
आपण काम करतोय आणि पाणी ते पितोय.
आता बाटली आणली इथं उन्हा तानाची आणि इथलंच पाणी लागलाय संपवाय, राहून दे की पाणी इथं. जा घरी जाऊन प्या जा.
सव्वा लिटरची बाटली एवढं पेता काय तुम्ही?
आणि बाप आला तर या म्हणाव खाली गेली म्हणाव, आय मोडाय तोडाय जावा म्हणाव, मोडाय तोडाय
बर बर
का नुसतंच बरोबर. जा जा ते शिळीला काय तर तिथलं हिरवं विस मकवान नेऊन टाक जा.
बर
करड पण खाते ती, ती करड हिंडते ती सगळ्या रानाने.
बर बर.
कोणी काय कोणी काय केलं म्हणजे कामा होते ती रे वंकवा. सगळ्यांनी असं बसून म्हणल्यावर मग काय आहे? आ
हा I I I.
उठा उठा दमला चाल सकाळ धरणं आया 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 काय आया आया.
अगं ऊन लय लागायला
हम्म जावा घरी. आम्ही कोणाला सांगायचं ऊन लागायला लागलंय.
डोक्याला.
डोक्याला बांधलाय की टावेल.
एवढा मोठा टावेल बांधून यायला ऊन लागतंय.
नग वाटायले मला तर खरंच नग वाटायला लागले आता. आई शपथ नग वाटायला लागले खरं सांगते तुम्हाला.
आणि ठेव तुझ्यात गलास आहेत का?
हम्म.
ए ते जे ग काय ती चहा देते ती.
मग
चहाचं कप होय बारीक.
हा बर का हाय तर
नाही रे.
काय करायचं आहे त्या कुल्फीचं बरं लय हे झालंय आणि हं वय वय लेख इथं काम कोणी करायचं
कुल्फी कुल्फीचा नाद लागलाय हो. करू ट्राय करू आपण असं करून तर बघू लेकराची इच्छा आहे.
गावानं
आव
गावानं? गाव बरं येईल गं तुझ्यात काम करायला. लय बोल तू चोंबड्या ना.
पैसे दिले येते ती.
पैसे दे गे मग काय देतो? चिचकू देतो का का मोहरचं दोन दात देतो?
दात दात तुझा तुझा शब्द दात पाडून द्यायचं येते ती
दात देत
आणि मी भाकर कशानं खाऊ दाडानं?
दाडून.
बघ के बोळकी करून ठेवतो का मला?
मग
आणि दात दिल्यावर येते ती काय कामाला आपल्यात.
नवीन टाकायचं दात.
जा लय बोलायला.
ती ओरिजिनल देऊन दोन हजाराचा एक बसवायला काय परत काय पैसे देऊन.
मग काय
पैसे आहेत का दोन हजार असतं तर कामाला माणसं लावली नसते का?
मग काय मका इकले येत तुझी.
भय मग काय इकल्यावर येते तर किती यायचं? वीस पंचवीस लाख यायचं का?
मग
मंगन हे आडवं आहे बापा लय आडवं बोलत बसतो, उग काय तर बोलत बसतो. जा घरी टाक जा त्या शिळीला. ही दादू कुठे गेलाय बघ जा, पुरगी कुठं आहे बघ जा.
पोरगी हाय तिच्या
खाव खाल्लं का नाही पोटाला काय? आ काय दूध दूधच नव्हतं काय खाल्लं?
खाल्ली दूध दूध पी.
प्याला नुसतं वय. हो किती जर उशीर बसला तर जाता आपल्याला उठायचं जाय. चला
चला हे तुमचं होईना, चला पटापटा
हा चला प्या एक बार पाणी आणि चला. तर चला मित्रांनो तोडूया आता, कुठवर बसायचं ही काय उठा म्हणा नाही आपल्याला.
मोडाय चाललंय थोडं.